जळणाऱ्या लोकांशी कसे वागायचे? या 6 गोष्टी कोणी सांगितलेल्या नाहीत. जगात प्रत्येक माणूस आपल्या पद्धतीने जगतो, स्वतःची स्वप्ने पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या आयुष्यात काहीतरी अर्थपूर्ण निर्माण करण्यासाठी झटतो. पण या प्रवासात आपल्यासोबत चालणारे सगळेच लोक आपल्या यशाबद्दल आनंदी असतात असं नाही. काही लोक असे असतात, जे आपल्या प्रगतीकडे पाहून आतूनच कुरतडले जातात. आपल्याला थेट काही सांगू शकत नाहीत, पण मनात एक जळजळ
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
घेऊन फिरतात. आणि त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे, अनेकांना हा प्रश्न सतत पडत राहतो की हे लोक माझ्यावर एवढं का जळतात, मी त्यांना काय केलं, त्यांच्या मनात एवढी कटुता का? पण आज या सगळ्या प्रश्नांना एक वेगळा दृष्टिकोन देत विचार करूया, ज्यामुळे तुम्हाला अशा लोकांबद्दल राग किंवा निराशा वाटणार नाही, उलट त्यांच्या अस्तित्वाबद्दल कृतज्ञताही वाटेल आणि स्वतःबद्दल एक नवा अभिमान निर्माण होईल. खरं पाहिलं तर माणूस दुसऱ्यावर तेव्हाच जळतो, जेव्हा त्याला त्या व्यक्तीत काहीतरी जास्त दिसतं. तुमच्याकडे काहीतरी असतं, जे त्याच्या स्वतःकडे नसतं आणि ज्याचं मिळणं त्याला अशक्य किंवा अवघड वाटतं. त्यामुळे जे लोक तुमच्या यशाकडे तिरक्या नजरेने पाहतात, ते वास्तवात तुमच्यापेक्षा कमी क्षमतेचे असतात, आर्थिकदृष्ट्या, बुद्धीने, स्वभावाने, मेहनतीने किंवा कधी कधी स्वतःच्या आयुष्याबद्दल समाधानी राहण्याच्या क्षमतेत. काही लोक अशीच स्थिती निर्माण करतात की त्यांच्या स्वतःच्या चुकांमुळे, आळशीपणामुळे किंवा चुकीच्या सवयींमुळे त्यांचे जीवन एकदम विस्कटलेले असते. पण त्यांना स्वतःच्या दुर्बलतेला सामोरे जाण्याची हिंमत नसते, त्यामुळे ते स्वतःचे दोष स्वीकारण्याऐवजी इतरांवर हल्ला करतात. आणि तेही समोरासमोर नव्हे, मनातल्या मनात जळतात, पाठीमागे बोलतात आणि आपल्याला पाहून निगेटिव्ह भावना बाळगतात. पण त्यांचा हा दृष्टिकोन तुम्ही बळकटी समजायला शिकले पाहिजे. कारण ज्या व्यक्तीवर लोक जळतात, ती व्यक्ती काहीतरी मोठं करत असते. जत्ती वाचून कुणी निंद्य नसते. त्याचप्रमाणे जळवाचून कुणी मोठंही होत नाही. एक गंमत म्हणजे अशा लोकांना तुमच्यासारखं व्हायचंच असतं. त्यांच्या मनातला हा भाव कधीच ते स्वीकारणार नाहीत, उलट तुम्हाला पाहून त्यांना चिडचिड होते. पण जे दिसत नाही तेच अनेकदा खरे असते. मनातून त्यांची इच्छा असते की त्यांचं आयुष्यही तुमच्यासारखंच असावं.
त्यांची नाती तुमच्यासारखी मजबूत असावीत, त्यांची प्रगती तुमच्या स्तराशी मिळतीजुळती असावी आणि त्यांना तुमच्यासारखा आनंद मिळावा. ते स्वतःला तुमच्या जागी पाहण्याची स्वप्न बघतात, पण त्याची पूर्तता करण्यासाठी मेहनत करण्याची क्षमता किंवा इच्छाशक्ती त्यांच्यात नसते. म्हणून ते त्यांच्या अपयशाचा राग तुमच्यावर काढतात. त्यांच्या या भावनांचे मूळ कारण म्हणजे कमीपणा, न्यूनगंड, आत्मविश्वासाचा अभाव आणि स्वतःबद्दलची असुरक्षितता. त्यामुळे जेव्हा पुढच्या वेळी तुम्हाला वाटेल की एखादा व्यक्ती तुमच्यावर जळतो आहे, तेव्हा तुम्ही त्यांच्यावर रागावण्याऐवजी स्वतःला आठवण करून द्या की ते फक्त तुमच्याकडे असलेल्या गोष्टींची इच्छा करत आहेत. काही लोक तर इतके विचित्र मनोवृत्तीचे असतात की तुमचे प्रत्येक social media post, story, photo, video ते लक्षपूर्वक पाहतात. पण लाईक किंवा कमेंट देण्याचं साहस मात्र त्यांच्यात नसतं. कारण ते ते मान्य करू शकत नाहीत की तुमचं आयुष्य त्यांना आकर्षित करतंय. त्यांच्या मनात एक अजब धडपड असते, तुम्ही जे दाखवताय त्यात काहीतरी चुकीचे शोधण्याची. तुम्ही आनंदी असाल तर त्याला फक्त दिखावा म्हणण्याची आणि तुम्ही दुःखी असाल तर त्यातून गुप्तपणे आनंद घेण्याची. अनेकदा ते तुमच्या आयुष्यात काहीतरी बिघडलं तर त्यातून समाधान मिळवत असतात, कारण त्यांना वाटतं, हो, आता हा माणूस माझ्यासारखाच झाला. पण हेच लोक तुमच्या प्रत्येक हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवतात. तुमच्या फोटोतील कपडे, चेहऱ्यावरची चमक, बोलण्यातील आत्मविश्वास, तुमच्यासोबत असलेली माणसं सगळं पाहतात. ते तुम्हाला प्रेमाने फॉलो करत नाहीत, पण जळण्यामुळे ते तुमचे गुप्त चाहते बनतात. जळणाऱ्यांपेक्षा मोठे चाहते दुसरे कुणी नसतात, कारण शुभेच्छुक देखील कधी कधी तुमची प्रत्येक पोस्ट बघत नाहीत. पण हे लोक न चुकता सर्व पाहतात. त्यांचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ते तुमच्याबद्दल तुमच्या ओळखीच्या लोकांमध्ये चर्चा करतात. तुमचं नाव काढण्याचा त्यांचा सूर कटाक्षाने नकारात्मक असतो, पण तरीही ते तुमचं नाव घेतातच. अशा वेळी आपण खूप त्रासून जातो, पण प्रत्यक्षात ते तुम्हाला प्रसिद्ध करत असतात. कारण कोणाचंही नावलौकिक वाढतो तो त्याच्याबद्दल बोललं गेल्यानेच. ते तुमच्यावर टीका करत असोत, चिडत असोत किंवा टोमणे मारत असोत, तरीही त्यांचं सतत तुमचं नाव घेणं म्हणजे तुमचे अस्तित्व त्यांच्या मनात घट्ट बसलेलं आहे. तुमच्याकडे असलेलं तेज ते नाकारू शकत नाही, म्हणून ते पाठीमागे तरी त्याचे उल्लेख करतात.
या सगळ्यातला सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे अशा लोकांमुळे तुमच्यातील दोष तुम्हाला समोर दिसतात. कारण जेव्हा कोणी तुम्हाला थेट सांगतं की तुला हे जमणार नाही, तू काही नाही करू शकत, तू अशक्य आहेस, तू मूर्ख आहेस, अशा शब्दांनी तुमच्यात एक प्रचंड आग पेटते. राग येतो, पण तोच राग तुम्हाला पुढे जाताना प्रेरणा देतो. जवळची माणसं आपले दोष लपवून ठेवतात, आपल्याला वाचवतात, आपल्यावरचं प्रेम सांभाळतात. पण टीका करणारे लोक मात्र सत्य आरशासारखं दाखवतात. त्यांचा सूर कटू असला तरी कधी कधी त्यांच्या बोलण्यातल्या एखाद्या टोकदार वाक्यात तुमच्या प्रगतीची दिशा लपलेली असते. संत तुकाराम महाराजांनीही म्हटलं आहे की निंदक घर असावा जो आपल्याला जागरूक ठेवतो, आपली उणीव दाखवतो आणि आपल्या अंतरंगातील अंधाराला प्रकाशात आणतो. त्यामुळे जेव्हा अशा लोकांच्या बोलण्यात तथ्य असेल, तेव्हा त्यावर शांतपणे विचार करणे तुमच्या प्रगतीसाठी अत्यंत उपयोगी ठरते. आणखी एक सत्य म्हणजे असे लोक कधीच थांबत नाहीत. तुम्ही कितीही चांगलं करत जा, कितीही मोठं झालात तरी त्यांची जळजळ कमी होत नाही. तुम्ही सर्वांना खुश ठेवू शकत नाही आणि प्रयत्न केला तर स्वतःचीच हानी होईल. त्यामुळे त्यांचं अस्तित्व स्वीकारा, त्यांच्या शब्दांना मनावर घेऊ नका आणि त्यांच्या नकारात्मकतेला तुमच्या शक्तीत रूपांतरित करा. कधी कधी जळणारे लोक हे आकाशातल्या ढगांसारखे असतात, ते सूर्य झाकतात, पण सूर्याचा प्रकाश कमी करत नाहीत. उलट त्या ढगांच्या उपस्थितीमुळे सूर्यकिरण आणखी तेजस्वी वाटतात. प्रत्यक्षात हे लोक तुमच्या आयुष्यात एक वरदानच असतात. त्यांच्या नकारात्मक भावनेतून तुम्हाला आपल्या क्षमता कळतात, तुमच्या प्रगतीचे प्रमाण कळते आणि तुमच्यातील जिद्द जागी राहते. त्यांच्या जळण्यातून तुमची किंमत वाढते, कारण निस्तेज माणसावर कोणी जळत नाही. जळणारे लोक तुमची प्रगती सिद्ध करतात, तुमच्यातले तेज उघड करतात आणि तुमची उंची दाखवतात. आयुष्यभर तुमच्यावर जळणारे लोक असतील, कधी कमी, कधी जास्त, पण त्यांना शत्रू मानण्याऐवजी ते आपल्या प्रवासाचा एक भाग आहेत असं समजून पुढे जाणं हेच शहाणपणाचं. कारण ज्याच्यावर जास्त टीका होते, त्याच्यात लपलेली शक्ती जास्त असते. आणि ज्या माणसावर लोक जळतात, तोच माणूस खरंच जगायला सुरुवात केलेला असतो.